रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडा येथे रास्ता रोको आंदोलन, गुऱ्हाळघर मालकांना कुशन व प्लास्टिक जाळण्यासाठी बंदी घालण्याची मागणी. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गावातील गुऱ्हाळघरात पेटवण्यात येणाऱ्या कुशनमुळे निर्माण झालेल्या प्रचंड प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. दिवसेंदिवस गावात आजारी पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली असून काहींना तर कॅन्सरसारखे घातक आजार झाले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज अर्जुनवाडा ग्रामस्थांनी कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर अर्जुनवाडा बस स्टॉप येथे रास्ता रोको आंदोलन केलं. मागण्यांचं निवेदन राधानगरी तालुक्याचे प्रभारी तहसीलदार सतीश ढेंगे यांना देण्यात आलं.
8 दिवसापूर्वी याबाबत गावात गावसभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत गाव बंद ठेवून रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. गेल्या 1.5 वर्षापासून गावात गुऱ्हाळघरासाठी कुशन पेटवली जात आहेत. त्यामुळे गावात धुराचे लोट, दुर्गंधी आणि हवेत रासायनिक घटकांचे प्रमाण वाढलं आहे. या धुरामुळे श्वसनाचा त्रास, त्वचारोग आणि डोळ्यांचे आजार वाढले असल्याचे ग्रामस्थांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या गुऱ्हाळ घरामुळे गावातील ओढे, नाले, विहिरीचं पाणी दूषित झालं आहे. परिणामी या प्रदूषणामुळे गावात आजारी पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. याबाबत अनेकदा सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी या प्रकाराकडे कानाडोळा केला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अर्जुनवाडा बस स्टॉपवर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. येत्या 15 दिवसात या प्रकाराचा निपटारा केला जाईल अशी माहिती प्रभारी तहसीलदार सतीश ढेंगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी उपसरपंच पैलवान नामदेव चौगुले, प्रदूषण महामंडळाचे अधिकारी रोहितदास मातकर, राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक आकाश भोसले, शिवसेनेचे नेते अरविंद पाटील, चंद्रे गावचे सरपंच प्रभाकर पाटील, अजित पाटील, नेताजी वाघरे, दिनेश माने, बाबूराव तिकोडे, बाळासो पाटील, वाकोजी चौगुले, विश्वनाथ पाटील, संदीप पाटील, राजेंद्र यादव आदींसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.
याचं नेमकं कारण काय आणि पुढची दिशा काय?
गेली 1.5 वर्ष या कुशन धुरासंदर्भात होणाऱ्या आणि मानवी शरीरावर मोठ्या स्वरूपात परिणाम होतोय. यासाठी गेली 1.5 वर्षे आमचे कार्यकर्ते, गावातील ग्रामस्थ ह्याचा पाठपुरावा करून आजपर्यंत त्यांनी गेली 1.5 वर्षे कशाचीही त्यांनी आमची दखल घेतली नाही. म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाला आम्ही लेखी स्वरूपात अगदी कलेक्टरपासून ते BDO पर्यंत सर्वांना आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करून आजचा आंदोलनाची दिशा ठरवली. निश्चितपणाने आज रास्ता रोको होत असताना ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद हा गावाला किती जिव्हाळ्याचा आहे हे ह्यावरून दिसून आले. निश्चितपणानं आता या ठिकाणी तहसीलदार आणि प्रदूषण या सर्व लोकांनी आम्हाला लेखी कळवले दिलेलं आहे की आम्ही जर कारवाई प्रदूषण किंवा पाण्यावर नाही केली तर 15 दिवसामध्ये आम्ही त्याची कारवाई करू. समजा या ठिकाणी 15 दिवसापुढे एक दिवस जरी केला तर पुढील दिशा समस्त ग्रामस्थ घेऊन आम्ही उपोषणाचं हत्यार अगदी ताकदीनं आणि